शिरदवाड येथील नंदादीप रिसॉर्ट येथून मोबाईल चोरीस इचलकरंजी येथील दोघेजण चौकशीसाठी पोलिसांच्या ताब्यात. शिरदवाड येथील नंदादीप रिसोर्ट येथील स्विमिंग पूलमध्ये पोहण्यासाठी गेले असता कॅरीबॅगमध्ये काढून ठेवलेले दोन मोबाईल अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची फिर्याद सोहेल मोहम्मद शेख व एकोणीस, धंदा शिक्षण, राहणार लोकमान्य नगर कोरोची यांनी कुरुंदवाड पोलिसात दिली आहे. कुरुंदवाड पोलिसांनी इचलकरंजी येथील दोन संशयितांना ताब्यात घेतलंय. याबाबत चौकशी सुरू असल्याची माहिती उपलब्ध झाली आहे. शिरोळ तालुक्यातील शिरदवाड येथे असणाऱ्या नंदादीप रिसोर्ट येथे स्विमिंग पूलमध्ये पोहण्यासाठी फिर्यादी सोहेल शेख व त्याचे मित्र गेले होते. सोहेल शेख व त्याच्या मित्राचा चौदा हजार आठशे रुपये किमतीचा रेडमी कंपनीचा निळ्या रंगाचा व बारा हजार पाचशे रुपयाचा रिअलमी कंपनीचा निळ्या रंगाचा मोबाईल एका कॅरीबॅगमध्ये घालून स्विमिंग पुलाच्या बाहेर असलेल्या खुर्चीवर ठेवले होते. कोणीतरी अज्ञात व्यक्तीने पाळत ठेवून या ठिकाणी ठेवलेले दोन्ही मोबाईल लंपास केलेत. फिर्यादीने दिलेल्या फिर्यादीवरून कुरुंदवाड पोलिसात अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी पोलिसांनी तपासाची चक्र गतिमान करून इचलकरंजी येथील दोघांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं असल्याचं समजतंय. या घटनेचा अधिक तपास पोलीस नाईक पवार करतायत.